मनोज जरांगे यांच्या प्रकृतीसाठी शिर्डीतील मराठा बांधवांनी साईबाबांना साकडं घातलं असून मनोज जरांगे यांची प्रकृती चांगली राहावी आणि मराठा आरक्षणाचा तिढा सुटावा यासाठी शिर्डीतील चरणी साकडं घातलंय जरांगे यांची प्रतिमा साई समाधीवर ठेवत मराठा बांधवांनी मुंबईतील आंदोलकांसाठी प्रार्थना केली आहे मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी मुंबईच्या आझाद मैदानावर सुरू केलेल्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे राज्यभरातील मराठा बांधव म्हणून जरांगे यांना विविध माध्यमातून पाठिंबा देत आहेत शिर्डीतील मराठा साई चरणी साकडं घालत जरांगे यांची प्रकृती चांगली राहावी यासाठी प्रार्थना केली यासह शिर्डी नगर परिषदेसमोर आज एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करत आरक्षणाचा तिढा लवकर सुटावा आणि आंदोलक मराठे सुखरूप घरी परतावेत अशी प्रार्थना करण्यात आली आहे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानावर सुरू केलेलं आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला ज्या पद्धतीने हालचाली करायला पाहिजे तर त्या हालचाली त्या वेगात होत नाही याचा दुष्परिणाम असा होता आहे जरंगे पाटलांच्या तब्येतीमध्ये म्हणजे जी व्हायला पाहिजे जरंगे पाटलांची जी प्रकृती आहे ती प्रकृती खालावत असल्याचं एकंदरीत चित्र निर्माण झालेलं आहे मराठा आरक्षणासाठी जे मराठा बांधव मुंबईत धडकलेले आहेत त्यांची गैरसोय मोठ्या प्रमाणात केली जात आहे सरकारकडून परंतु त्यांच्या गैरसोयीला काउंटर म्हणून मराठ्यांनी राज्यभरातून मदतीचं ओघ सुरू केलेला आहे परंतु शौचालयासारखे पाण्यासारखे जे प्रश्न आहे ते निर्माण झालेले आहेत तर सरकार ज्या पद्धतीनं मराठ्यांशी खेळ खेळत आहे जरंगे पाटलांच्या जीवाशी खेळ खेळत आहे हे अत्यंत चुकीचं आहे आज आम्ही साईबाबांना साकडं घालण्यासाठी गेलेलो होतो बाबा मराठ्यांचा देव आज मराठ्यांसाठी रडत आहे आणि तुम्ही आमच्या या देवाकडे लक्ष असू द्या त्यांच्या प्रकृती स्वास्थ्याकडे लक्ष असू द्या जे मराठे तिथं पोहोचलेले आहेत त्यांची जी दुरावस्था त्या ठिकाणी होत आहे त्याकडं आपण लक्ष असू द्या त्यांच्यावर खूप आपले असू द्या मराठ्यांच्यामध्ये जो आरक्षणाचा मुद्दा घेऊन जो उत्साह आहे तो तिथं पाऊस आहे ऊन आहे सगळ्या संकटांना मराठी सामोरं जात आहे अशा परिस्थितीमध्ये सरकारची जी प्रचंड अनास्था निर्माण झाली आहे ती मुळासकट नष्ट करा अशी प्रार्थना आम्ही आज साईबाबांनी केलेली आहे या राज्याचे जलसंधारण मंत्री या उपसमितीचे अध्यक्ष आहेत त्यांच्यावर मोठी जबाबदारी महाराष्ट्राच्या मराठ्यांच्या बाबतीत आहे तर ते या मतदारसंघाचं नेतृत्व करतात साईबाबांच्या मतदारसंघातून ते इथं विधानसभेवर आमदार गेले म्हणून गेलेले आहेत तर त्यांनासुद्धा साईबाबांनी सद्बुद्धी द्यावी ते बाबांचा आशीर्वाद घेऊनच इथून गेलेले आहेत इतर ठिकाणी कुठेही वेळ न दवडता त्यांनी मराठा आरक्षणावर तातडीनं भूमिका घ्यावी निर्णय घ्यावा जेणेकरून मराठे मराठ्यांना आणि जरांगे पाटलांच्या जीवाला कुठलाही धोका निर्माण होणार नाही आरक्षणाचा आज चौथा दिवस असून आपण जर बघितलं तर महाराष्ट्र भरातून जरांजे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आझाद मैदानावर मुंबई येथे आमरण उपोषण चालू आहे आणि आज त्यांनी पाणी त्याग पण केलेला आहे त्याच्यामुळे आम्ही आज हे सर्व मराठा बांधव या ठिकाणी साईबाबांच्या मंदिरात जाऊन बाबांच्या चरणी प्रार्थना केली किंवा राज्यकर्त्यांना सद्बुद्धी देव आणि लवकरात लवकर, लवकर आरक्षणाचा तिढा सुटावा कारण जर बघितलं तर मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये एवढे लाखोच्या संख्येने जे बांधव गेलेले आहे मराठा बांधव जे आंदोलक झालेले त्यांना तिला हाल होत आहे आणि सरकारने मुद्दा म्हणून तिथले स्टॉल असतील अन्नक्षेत्र असतील यांना बंद करून हे आंदोलन दाबण्याचा प्रयत्न केला तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे असं करू नये बाबांच्या चरणी आम्ही तीच प्रार्थना केली सर्व बांधवांनी की राज्यकर्त्यांना सद्बुद्धी देव कारण जारंगे साहेबांची जर तुम्ही तब्येत बघितली तर वेळोवेळी उपोषणाला बसू बसू त्यांची तब्येत अत्यंत खालावली आहे त्यांना पण उत, उत्तम आरोग्य लाभो ही सहनी प्रार्थना केली आणि लवकरात लवकर हा आरक्षणाचा तिढा सुटाव साईनाथ महाराज Satguru Sai Naat Maharaj ki jai. <laughs> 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 Sri Satguru Sai Naat Maharaj. <laughs> <laughs> Satguru Maharaj. वर्षातील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही आमच्याकडे समोसा खारी पट्टी खारी रोल खारी चीज खारी टाय बटर सुपा बटर पिस्ता टोस्ट इंदोरी टोस्ट स्टार टोस्ट रोट बटर डोनट बनपाव मस्का पाव साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर चीज श्रीखंड मँगो लसी दूध दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रोडक्ट उपलब्ध आमचा पत्ता मनमाड रिंग रोड युनियन बँक समोर शिर्डी प्रोप रायटर मयूर चौधरी पाटील मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एम एस एबी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्गी शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमत नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी